या घडीची एक महत्त्वाची बातमी हाती येत आहे. घारगावमध्ये 13 ऑक्टोबर रोजी जनआक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. आदिवासी नेते मारुती मेंगाळ व हिंदू संघटनांची बैठक संपन्न झालेली आहे. घारगाव परिसरामध्ये महिलेवरती झालेल्या अत्याचाराविरोधात सगळ्या हिंदू संघटना व आदिवासी समाज आता एकवटलेला आहे व 13 ऑक्टोबर रोजी घारगावमध्ये जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. याबद्दल महाराष्ट्र ऑनलाईनने घेतलेला हा एक विशेष रिपोर्ट.
पूर्वी आपल्या पठार भागामध्ये अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारची एक संतापजनक घटना घडली. मुस्लिम समाजाच्या काही नराधमांकडून आमच्या आदिवासी भगिनीवर सामूहिक बलात्कार झाल्याची घटना खरं तर काही दिवसांपूर्वी या ठिकाणी घडलेली आहे. घारगाव पोलीस स्टेशनला त्या घटनेच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यातला एक आरोपी अटक झालेला आहे, परंतु दुसरा जो काही मुख्य आरोपी आहे तो मात्र फरार आहे. आणि म्हणून जो काही मुख्य आरोपी या घटनेतला जो काही फरार आहे त्याच्यावर कायदेशीर कडक अशा प्रकारची कारवाई झाली पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे. या घटनेच्या निषेधार्थ मला वाटतं 13 तारखेला सकल आदिवासी समाजाच्या वतीनं आणि सकल हिंदू समाजाकडून प्रचंड मोठा जन आक्रोश मोर्चा या घारगावमध्ये या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याची एक पूर्वतयारी, त्या मोर्चाचं स्वरूप कसं असावं यासाठी एक साधक बाधक चर्चा करण्यासाठी आज या ठिकाणी आमचे भिल्ल समाजाचे नेते सूर्यवंशी भाऊ या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीत बैठक झाली. आमच्या पठार भागातील शिवसेनेचे उपाध्यक्ष भोर साहेब या ठिकाणी आहेत, त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी बैठक झाली. आमच्या आदिवासी समाजाचे नेते पोपटभाऊ मेंगाळ, सागरभाऊ डोके, भाऊ पवार, दत्ताभाऊ गायकवाड अशा अनेक आदिवासी समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी बैठक या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून या मोर्चाचं स्वरूप कसं असावं, मोर्चा मोठ्या ताकदीनं झाला पाहिजे, जो आरोपी या ठिकाणी फरार आहे त्याला अटक झाली पाहिजे, त्याला कायदेशीर कडक कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे. त्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी ही बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. आणि म्हणून 13 तारखेला सकल आदिवासी समाजाच्या वतीनं, सकल हिंदू समाजाच्या वतीनं या घटनेच्या निषेधार्थ आरोपींना अटक झाली पाहिजे, त्यांना कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, यासाठी एक प्रचंड मोठा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि म्हणून या बैठकीच्या निमित्तानं आम्ही आपल्या सर्वांना आवाहन करतो, विशेष करून या पठार भागातल्या सर्व आदिवासी बांधवांना आमचं आव्हान आहे की आपल्या भगिनीवर एका नराधमानं अत्याचार केलेला आहे, आपल्या भगिनीवर अशा प्रकारची जी काही दुर्दैवी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या निषेधार्थामध्ये आपल्याला मोर्चा काढायचा. त्या मोर्चासाठी आपल्या सर्वांना रस्त्यावर यावं लागेल, मोर्चा काढल्याशिवाय पर्याय नाही. आता जर आपण शांत जर बसलो तर परत अशा प्रकारच्या घटना दुर्दैवानं घडत राहतील. आणि म्हणून ज्या व्यक्तींकडून अशा प्रकारची घटना घडलेली आहे, त्यांना माफ करता कामा नये, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि म्हणून त्यांना अटक व्हावी, त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी 13 तारखेला जो मोर्चा आयोजित केलेला आहे त्या मोर्चासाठी आपण सर्वांनी त्या दिवशी आपल्या बहिणीसाठी आपण सर्वांनी रस्त्यावर यावं अशा प्रकारचं आव्हान आपल्या सर्वांना या निमित्तानं करतो आणि थांबतो. धन्यवाद.
जय श्रीराम, जय आदिवासी. 8 ते 10 दिवसापूर्वी एक आपल्या आदिवासी महिलेवर जे अत्याचाराची घटना घडली त्या संदर्भामध्ये आम्ही तर गुन्हा दाखल केलेला आहे आणि जे अत्याचार करणारे तो विषारी साप दाढीवाला हिरवा बोकडे, जे जाळीची टोपी घालून हिंडणारे, जे आपल्या पठार भागामध्ये आदिवासींना भूल थापा मारतात आणि गोड बोलून असे उद्योग करतात, ही घटना पठार भागामध्ये दुसरी. पहिल्या घटनेवर आपण मोर्चा केला होता, तर मला वाटतं त्या मोर्चाला घाबरले नाहीये. आता जो मोर्चा येणार आहे तो इतका मोठा असेल, इतका भयंकर असेल का यांच्या चड्ड्या पिवळ्या कशा होतात फक्त तुम्ही वाट बघा. कारण ह्या अत्याचाराच्या घटना आता आम्ही आदिवासी समाज आणि सकल हिंदू समाज सहन करणार नाही. आणि आज आमची बैठक होती, या बैठकीमध्ये 13 तारखेचा जो मोर्चा आहे त्याचं नियोजन आम्ही आत्ता केलेलं आहे. मेंगाळ साहेब आहेत, भोर साहेब आहेत, ही बाकीची पूर्ण टीम आहे. तर आम्ही नियोजन केलेलं आहे. याच्यावर वक्ते कोण असतील, काय असेल, नियोजन कसं असेल, ह्या बैठका आजपासून आम्ही चालू केलेल्या आहेत. आणि येणाऱ्या 13 तारखेला सकल हिंदू समाज आणि आदिवासी समाजाने मोठ्या संख्येने या पठार भागामध्ये यायचं आहे आणि या लांड्यांच्या नांग्या खेचायच्या आहे. जय श्रीराम, जय आदिवासी.
काही दिवसापूर्वी आपल्या आदिवासी महिलेवर जो या ठिकाणी अतिप्रसंग घडला, त्या अतिप्रसंगाच्या निमित्ताने आपण सर्वांनी एकत्र येऊन 13 तारखेला जो मोर्चा या ठिकाणी घेण्याचा ठरवला आहे तो मोर्चा भव्य आणि मोठ्या लोकसंख्येत होणार आहे. यामुळे जे जिहादी आहेत त्यांना या ठिकाणी धडा शिकवला जाणार आहे आणि यापुढे या घटना आपल्या पठार भागात घडणार नाही, खपून घेतल्या जाणार नाही, हे यांना धडा या ठिकाणी यांना त्या ठिकाणी ते समजणार आहे. म्हणून मी सर्व आदिवासी समाजाला नव्हे तर सकल हिंदू समाजाला या ठिकाणी आवाहन करतो की सर्वांनी आपलं एक दिवस बंद पाळून आपल्या घरातील सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी या मोर्चामध्ये सामील व्हा आणि आपल्या या आदिवासी महिलेला किंवा एका महिलेला या ठिकाणी न्याय मिळवून द्या. अशा पद्धतीनं एक भव्य दिव्य मोर्चा या पठार भागात होऊ द्या अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. जय शिवराय, जय आदिवासी.
आज या ठिकाणी नक्कीच जे झालेली घटना ती कोणी बदलू शकत नाही, परंतु नक्कीच आदिवासी समाजाला अन्याय होतोय आणि 500 रुपयाची लायकी काढली जाते. तर खरं सांगायची गोष्ट अशी की अन्याय करतात आणि वरून परत 500 रुपये घे, ही तुझी लायकी. आणि आज आदिवासी हा देशाचा मूळ मालक असून त्याची लायकी काढली जाते. जो नराधम आहे, मला प्रशासनाला एक सांगायचं आहे की तुम्ही जर अटक करत नसाल तर 13 तारखेला तुम्हाला कळेल. जर तुम्ही 500 रुपयाची नोट जर दाखवून जर तुम्ही जर तो नराधम म्हणत असेल तुमची लायकी आहे, तर मी प्रशासनाला हे सांगतो की तुम्ही जर अटक नसेल करत तर आम्ही चौकात त्याला फाडल्याशिवाय राहणार नाही. आणि हा मोर्चा सकल हिंदू आणि आदिवासी समाजाला नक्कीच पुढे काय घडणार आहे हे घडण्याच्या म्हणजे हे घडू नाही, कारण का ज्या महिलेवरती अन्याय झालाय तो तर आपण बदलू शकत नाही, परंतु आपल्या देखील घरात हा अन्याय होऊ शकतो. हा असा बलात्कारी अजून मोकळा फिरतोय, त्याला नक्कीच अटक होण्यासाठी आम्ही सर्व, मी येतोय, तुम्ही देखील सर्वांनी या ही विनंती करतो. आणि 13 तारखेला नक्कीच एक दिवस बंद म्हणून नाही तर एक दिवस ही दिवाळी त्या बहिणीसाठी म्हणून आपण साजरा करू. हा दिवस फक्त आणि फक्त त्या बहिणीसाठी नव्हे तर सकल हिंदूसाठी आणि सकल आदिवासी समाजासाठी आहे. त्यामुळे सर्वांनी 13 तारखेला या आंदोलनात नक्की या. जय आदिवासी.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.